नमस्कार मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, मी महेश भानशे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, चैत्र महिना सुरू आहे आणि चैत्र महिन्यामध्ये प्रत्येक गाव जत्रा भरण्यात येतो. तर या ठिकाणी मंडणगड तालुक्यामध्ये तुळशी गाव आहे. या ठिकाणी सुद्धा अशीच मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य अशी यात्रा भरलेली आहे आणि यात्रेच्या निमित्ताने इकडे पालखी सोहळा या ठिकाणी आहे. पालखी गावातील दोन दिवस आधी पालखी भरवण्यात आणि लास्टच्या दिवशी सान्यावर बसते आणि जत्रेला आलेल्या भाविकांसाठी दर्शनी होतो आणि जत्रेसाठी आलेल्या भाविकांचं मनोरंजन करण्यासाठी या ठिकाणी तुळशी गावाने मा माहू गावातील तमाशा आणि पाले गावातील तमाशा दोन्ही तमाशांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि प्रश्न उत्तरांचा तमाशा आहे. या ठिकाणी प्रश्न उत्तर समोरासमोर ऐतिहासिक प्रश्न उत्तर समोर मांडणार आहेत आणि प्रश्नाचं उत्तरही देणार आहेत. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत का पहा, खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे की प्रथमच तमाशा मी बघायला आलो आणि या ठिकाणी असा तमाशा आहे की प्रश्न उत्तर समोर समोर देणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम सकाळी पहाटे सहा वाजेपर्यंत होणार आहे. सहा वाजेपर्यंत तमाशा चालू राहणार आहे. संपूर्ण कार्यक्रम तुम्ही पहा. तर मित्रांनो, असेच मला सहकार्य करता, सहकार्य केल्याबद्दल, माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून स्वागत, आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, बाय.
नाही चालू आहे, पण काही शंका या ठिकाणी मनात राहू नयेत, नंतर वाद होऊ नको, म्हणून हा विषय आहे. लक्षात आलं का? तर त्या ठिकाणी अशी चर्चा या ठिकाणी होणार नाही. जर उत्तर बरोबर असेल तर मात्र या ठिकाणी त्याचं उत्तर दिलं जाईल. आणि जे ग्रंथ आहेत त्या ठिकाणी सादर करायचे आहेत पंचांजवळ. पहिल्यांदा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी दोन्ही कलाकारांना सूचना आहे की आपल्या प्रश्नाच्या आणि उत्तराच्या प्रती दोघांनी प्रश्नाची
तो तारे गोकुळे तना मनात, तो तारे गोकुळे तना मनात. तृतीयेला मत्स्यरूपी अवतार धारीला, दुसरा कच्चा अवतार झाला वैशाख शुद्ध पौर्णवारीला. म्हणजे या दहा अवताराचे तिथी सांगताय तुम्ही सर्व, बरोबर आहे?
एक हो, आणि ही कथा पुराणात आहे.
ठीक आहे. हा, आणि आहे मी कणकणात या गोकुळातील सर्वांच्या तन मनामध्ये रुजलेला आहे तोच हरी तुम्ही आहेत का?
तो तो श्रीहरी आहे. हो.
ठीक आहे, ठीक आहे, चला पुढे. आय भाद्रपद द्वादशीला वामन दाखे बळीराजाला, भाद्रपद द्वादशीला वामन घातले बळी राजाला. वैशाख शुद्ध. हॅलो शिवराम बुवा यापुढे आता शक्तितुरा म्हणजे नियमाप्रमाणे गण गवळण हा आपला पारंपरिक
बोला भाऊ. पहिल्या बारीचा झालेला आहे.
कार्यक्रम झालेला आहे. आणि आता विशेष म्हणजे प्रश्न उत्तर आपण विचारले जातात, परंतु आज याच ठिकाणी या तुळशी ग्रामस्थांनी या हरजीतचे कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि त्यासाठी त्यांनी पंचमहोदयांना सुद्धा आमंत्रित केलेलं आहे. तसेच आम्ही दोन्ही कलावंतांनी आमचे प्रश्न पंधरा दिवस अगोदरच एक दुसऱ्याला दिलेले आहेत आणि त्याच प्रत आम्ही ग्रामस्थांनाही दिलेले आहेत. तर आता या प्रेक्षकांच्या माहितीसाठी आमच्या प्रश्न प्रश्नाचा आमच्या उल्लेख करून सांगत आहोत, ते नीट ऐकावं अशी माझी विनंती आहे. रामदूतांजनी सुत वंदितो हनुमंत, वंदितो हनुमंत, रचिले रामायण ऋषी झाले पुण्यवंत. रचिले रामायण ऋषी झाले पुण्यवंत. काय म्हणाल का?
काय म्हणालात?
रामदूतांजनी सुत वंदितो हनुमंत, रचिले रामायण ऋषींनी झाले पुण्यवंत.
असं होय. पुण्यवंत
म्हणजे ते रामायण रचून पुण्यवंत झाले. पुढे का अयोध्या नगरी दशरथ पुत्र राम राज्य करतो, राम राज्य करतो, एका वचनी तो आदरणीय प्रजा, पंतप्रधान मिळवून राम दरबारी सभा भरतो, दरबारी सभा भरतो, धर्म रक्षणासाठी त्रेतायुगी राम रूप धरतो.
राम पंतप्रधान मिळवून मदार
मनाने नीट चालेला सभे ठाई आणि म्हणे रामचंद्राला कावे हे
भरले सभे ठाई पावे लवलाई.
हस्ताक्षर करून मग ते पंचा पुढे जाये, पंचा पुढे जाये, भक्तवाणी राम ज्ञानीवंत. स्वतः काही त्याचं धीर धीर झालं नाही जाण्याचं, तर त्याने लक्ष्मणाला गाठून ते पुढं दरबारी घेऊन जाण्यासाठी सांगितलं. आणि सांगितल्याच्या नंतर सांगितल्याच्या नंतर लक्ष्मणाने राम प्रभू रामरायाला सांगितलं की हे तुमच्या भक्ताने असं असं तुमचं रामचरित्र ग्रंथ लिहिलेला आहे, तो त्याच्यावर तुम्ही स्वाक्षरी करा, अशी त्याची इच्छा आहे. तर तर तो ग्रंथ लिहिणारा भक्त कोण, त्याचं नाव सांगायचं आहे आणि त्याने लिहिलेला ग्रंथ त्या ग्रंथाचे नाव सांगायचं आहे. विशेष टीप आम्ही अशी दिलेली आहे की आमचा त्याला इतका जुना प्रश्न आहे, अनेक या या काळामध्ये अनेक काही प्रकाशन असतील, काही ग्रंथ निर्माते असतील, त्यांनी लिहिले असतील, कोणी काय लिहिले असतील कथाभाग, म्हणून पान नंबर चारशे छत्तीस वर ही कथा पटवावी असा आम्ही त्यांना सूचना केलेली आहे. असा आमचा प्रश्न आहे. शक्तिवाल्यांकडून त्याचं उत्तर येईल. त्याचबरोबर आता शक्तिवाल्यांनी आम्हाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आम्ही देत आहोत. शक्तिवाल्यांनी विचारलेला प्रश्न असा आहे, एका महाभक्ताचे प्राण घेऊन जाण्यासाठी कोण आले? प्राण घेऊन जाण्यासाठी आले असता त्यांना एका सिद्ध पुरुषाने त्यांना अडवले व सांगितलं की त्याची आयुष्यपद लेख होता तो रद्द करून ते खोटं करून त्यांना आयुष्य वाढवून दिलं, असं त्यांचं म्हणणं आहे. प्रश्न पहिला असा आहे त्यांचा, महाभक्ताचे नाव काय, प्राण घेऊन जाण्यासाठी कोण आले, सिद्ध पुरुषाचे नाव काय, जन्मकुंडली कशी, त्याचे कारण काय, असा हा महाभक्ताचे नाव आहे हेमराज. प्राण घेऊन जाण्यासाठी कोण आले? शिवदूत आले. सिद्ध पुरुषाचे नाव काय? सीताराम महाराज. जन्मकुंडली खोटी ठरवली ती कशी व त्याचे कारण काय? सिद्ध पुरुषाने आपल्या आयुष्याची उर्वरित सोळा वर्ष महाभक्ताला संकल्प सोडून दान दिले आणि भक्ताच्या पत्रिकेत सोळा वर्ष आयुष्य वाढवून भक्ताची जन्मपत्रिका खोटी ठरवली. त्याचे कारण भक्ताला गुरुसेवेसाठी आणखी काही काळ जगण्याची इच्छा होती म्हणून त्यांनी ती पत्रिका खोटी ठरवली. हा आम्ही उत्तर दिलेला आहे आणि या, या उत्तराचा ग्रंथ पंच महोदयांकडे आम्ही ठेवलेला सुद्धा आहे. तात्पर्य एक सांगण्यासारखं पंचांना निवेदन आहे म्हणजे की इथं असं म्हटलं आहे, जन्मकुंडली <clears throat> जन्मकुंडली खोटी ठरवली, परंतु आम्ही हा जो सर्व काही कथाभाग वाचलेला आहे आणि दिलेला आहे यामध्ये जन्मकुंडली हा शब्द आढळलेला नाही. आम्ही उत्तर दिलं काय जन्मपत्रिका असं आहे. माझ्याकडे असलेली ही ग्रंथाची झेरॉक्स आहे, तुम्हाला ही दिलेली आहे, पंचमैदानात सुद्धा मी दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता त्यांच्याकडे काय आहे आमच्याकडे काय आहे ते पाहू शकता. अशाप्रमाणे उत्तर दिलेलं आहे. यापुढे कार्यक्रमाची सुरुवात होईल. माहू गाव या ठाईचा, माहू गाव या ठाईचा, सांग तू पोरे मी होणार आहे जावई तुझ्या आईचा. सांग तू पोरे मी होणार आहे जावई तुझ्या आईचा. सांग तू पोरे मी होणार आहे जावई तुझ्या आईचा. सांग तू पोरे मी होणार आहे जावई तुझ्या आईचा. सांग तू पोरे मी होणार आहे जावई तुझ्या आईचा. काय म्हणलं माहितीये का? हरदास वीर मी आहे शाहीर, माहू गाव या ठाईचा. पुढे कथावाक जरा समजून घ्या. हा, सांग तू पोरी मी होणार आहे जावई तुझ्या आईचा, म्हणजे तुझ्या आईचा जावई होणार आहे. तो कथावा आहे का? हा, I I हिमवानात राहून घरे, शिव शंभूसाठी तपस्या करे, शिव शंभूसाठी तपस्या करे, शिव शंभूसाठी तपस्या करे. हिमकन्या पहा पार्वती खरे, भोळ्या शंकराला मनात वरे, भोळ्या शंकराला मनात वरे.
समजलं का? तिला लहान म्हणत नाही आम्ही, ती एक श्रेष्ठ माया आहे. परंतु समजलं का? ती श्रेष्ठ माया आहे, परंतु ती काय करते? प्रभू रामचंद्राचे वाट पाहत बसलेली आहे. तिचं आयुष्य कंठीत त्या झोपडीत बसलेली कोणती माया. असं आहे का? ठीक आहे, चल. काय? हा. अ, महेश भानसे यांच्याकडून शंभर रुपयाचे बक्षीस आले. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद. पुढे काय करते बघा. आय, परमात्मा परमेश्वर मंडळी प्रेक्षको, चैत्र महिना म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्ष. आपण जानेवारीला हॅपी न्यू इयर वगैरे नव वर्ष नव वर्ष म्हणून आपण साजरा करतो, परंतु हा आपला पाडव्याला आपला नवीन वर्ष साजरा करतो आणि हा चैत्र महिना सुरुवातीचा आहे. तर आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आहोत. तर ऐकायचं, हाय, करूया स्वागत, करूया स्वागत, हे नवीन वर्ष जावे आनंदात, हे नवीन वर्ष जावे आनंदात. करूया स्वागत, हे नवीन वर्ष जावे आनंदात. करूया.
रंगतदार अवस्थेकडं हा कार्यक्रम या ठिकाणी झुकत होता आणि म्हणून शेवटला पंधरा मिनिटं या ठिकाणी वेळ वाढवून देण्याची वेळ आली. हा आपल्या धर्मग्रंथ, आपले पुराण याचं वाचन व्हावं हा त्यामागचा फक्त उद्देश आहे. मी दोन्ही कलाकारांना विनंती करणार आहे, रसिकांना विनंती करणार आहे उद्या, कारण हा विजय हा कलेचा आहे आणि दोन्ही कलाकार तो प्रश्नाचा. मी दोन्ही कलाकारांना विनंती करणार आहे, जर हे पूर्ण वाचून झाल्यानंतर तुमची जर काय मनात शंका असेल तर फक्त बोलायचं, ते फक्त शाहीर बोलतील, बाकी कुणी मध्ये बोलायचं नाही. लक्षात येत आहे? हा, प्रथम शक्तिवाली शाहिरांनी प्रश्न विचारला होता तुरेवाले मंडळींना. प्रश्न पुन्हा एकदा मी वाचणार आहे, त्याच्यानंतर तुरेवाल्याने दिलेलं उत्तर वाचणार आहे आणि त्या प्रश्नाचं शक्तिवाल्यांचं मूळ उत्तर काय तेही वाचणार आहे. म्हणजे आपण त्याची तुलना करता येईल की उत्तर बरोबर आहे की चूक आहे. बरोबर?
प्रश्न मी वाचतोय, शक्तीवाल्या मंडळींचा प्रश्न आहे, पालेवाले मंडळींचा. आदिमाया प्रसन्न भानुदास घराणे, जननी माता कलापथक पाले वरचे आळी, मूळ पुरुष शीघ्र कवी विश्राम बेर्डे मुक्काम पाचरळ यांचे शिष्य गुरुवर्य काशीराम रेवाळे यांचे शिष्य सोनू कानूसह गणपत बाबूराव यांचे शिष्य सदानंद, ए लाईट लावा, यांचे शिष्य सदानंद पांडुरंगसह मोहन दिनेश प्रकाश वसंत अशी वंशावळ आहे. त्यांचा अचूक प्रश्न असा होता, एका महाभक्ताचे प्राण घेऊन जाण्यासाठी कोण आले? त्याने त्या महाभक्ताचे आयुष्य लेख कंसात जन्मकुंडली घेऊन आले असता एका सिद्ध पुरुषाने ती जन्मकुंडली खोटी ठरवली, ती कशी, त्याचे कारण काय? असा प्रश्न. अचूक प्रश्न काय बघा, त्या महाभक्ताचे नाव काय, प्राण घेऊन जाण्यासाठी कोण आले, सिद्ध पुरुषाचे नाव काय, जन्म कुंडली खोटी ठरवली ती कशी व त्याचे कारण काय, असा प्रश्न आहे. याचं तुरेवाल्याने दिलेलं उत्तर मी आता वाचणार आहे. शक्तीवाल्या मंडळींनी विचारलेल्या प्रश्नाचं तुरेवाल्याने दिलेलं उत्तर. त्यांचा पहिला प्रश्न होता, त्या महाभक्ताचं नाव काय, असा प्रश्न होता. तर तुरेवाल्याने उत्तर दिलेलं आहे, त्या महाभक्ताचं नाव आहे हेमराज. दुसरा त्यांचा उपप्रश्न होता, प्राण घेऊन जाण्यासाठी कोण आले? प्राण घेऊन जाण्यासाठी शिवदूत आले, असा दुसऱ्या प्रश्न त्यांनी उत्तर दिलंय. तिसरा प्रश्न उपप्रश्न होता, सिद्ध पुरुषाचे नाव काय? तर उत्तर दिले त्यांनी सीताराम महाराज असं त्या सिद्ध पुरुषाचं नाव सांगितलंय. आणि चौथा प्रश्न असा होता, जन्मकुंडली खोटी ठरवली ती कशी व त्याचे कारण काय? उत्तर तुरेवाल्याने दिलेलं आहे, सिद्ध पुरुषाने आपल्या आयुष्याची उर्वरित सोळा वर्ष महाभक्ताला संकल्प सोडून दान दिले आणि भक्ताच्या पत्रिकेत सोळा वर्ष आयुष्य वाढवून भक्ताची जन्मपत्रिका खोटी ठरवली. आता त्याचे कारण काय? त्याचे कारण असं आहे, त्याचे कारण भक्ताला गुरुसेवेसाठी आणखीन काही काळ जगण्याची इच्छा होती म्हणून, असं तुरेवाल्यांनी शक्तीवाल्यांचं दिलेलं उत्तर आहे. आता शहानिशा करण्यासाठी शक्तीवाल्यांचं मूळ उत्तर काय हे सुद्धा फार महत्वाचं आहे, ते आता मी वाचतो. हे मूळ उत्तर आहे शक्तीवाल्यांच्या प्रश्नाचं त्यांनी दिलेलं. महाभक्ताचं नाव काय?
महाभक्ताचे नाव हेमराज. प्राण घेऊन जाण्यासाठी कोण आले? प्राण घेऊन जाण्यासाठी शिवदूत कंसा शंकर भगवान शंकर दूत आले असं त्यांनी म्हटलंय. सिद्धपुरुषाचं नाव काय? सिद्धपुरुषाचं नाव सीताराम महाराज. जन्मकुंडली खोटी ठरवली ती कशी व त्याचे कारण काय? त्या सिद्धपुरुषाने आपल्या आयुष्यातील सोळा वर्षाचं आयुष्य महाभक्ताला देऊन त्या शिवदूतांनी आणलेली जन्म कुंडली खोटी ठरवली. त्याचे कारण असं आहे, त्याचे कारण त्या भक्ताला गुरुसेवा करण्यासाठी आणखी सोळा वर्ष जगायचे होते असं उत्तर आहे.
बुवा, एक शंका आहे त्याच्यामध्ये.
उत- हा. हा.
तुरेवाल्यांनी उत्तर दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्याने असा उल्लेख केला आहे की काही काळ इथे आहे सोळा वर्षाचं आणि तुरेवाल्याने दिलेलं आहे त्याच्यामध्ये काय आहे?
हा. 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 काही काळ.
काही काळ म्हणजे इथे सोळा वर्षाचा उल्लेख नाही आहे, तरी काही हरकत नाही आहे.
हा. नाही. नाही नाही, पण तसं जरी झालं ना तरी मूळ उत्तर जे आहे त्या महाभक्ताचं नाव अगदी बरोबर आहे.
हा, बरोबर आहे,
प्राण घेऊन गेलं ते शिवदूत हेही उत्तर बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्या सिद्ध पुरुषाचं नाव सुद्धा सीताराम महाराज अगदी बरोबर आहे. त्यामुळे हे उत्तर अगदी बरोबर, जोरदार टाळ्या वाजवून झाल्या पाहिजेत. फक्त एक गोष्ट फक्त राहिली ती जन्मकुंडली आणि जन्मपत्रिका हा काही विषय महत्वाचा त्यामध्ये नाही.
हा, नाही नाही शंका
त्यामुळे उत्तर अगदी आमच्या मते
नाही. काय माहिती आहे का, तिथे मोहन बुवानी उल्लेख केला होता की माझ्या.
अं, तिनं अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. धन्यवाद. आता.
सर्वात प्रथम दोन्ही शायरांचं अभिनंदन करतो आणि.